नमस्कार मंडळी, Anuved Recipesमध्ये मी अमृता तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला मिसळची अशी रेसिपी दाखवणार आहे की जी पाहिल्या पाहिल्या तुम्ही लगेच बनवणार, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. फक्त पंधरा मिनिटात कुकरमध्ये झणझणीत मिसळ पाव. बाजारातील मिसळ विसरून जाल, कारण की घरचीच मिसळ हॉटेलपेक्षा भारी लागणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता गॅसवरती आपण कुकर ठेवून घेणार आहोत. कुकरमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडं जास्त टाकायचं आहे तर्रीसाठी. फोडणीला जिरं टाकून द्यायचं आहे. जिरं जरा तडतडलं की कढीपत्ता टाकायचा आहे. बारीक चिरलेला कांदा टाकून घ्या. त्याच्यानंतर कांदा मस्त मऊ होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेला एक अख्खा टोमॅटो टाकायचा आहे. आलं आणि लसूण ठेचून टाकायचं आहे. आलं लसणाची पेस्ट न वापरता आलं लसूण जर ठेचून टाकलं तर त्याची टेस्ट अजूनच भन्नाट लागते. आता आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये काही कोरडे मसाले ॲड करायचे आहेत. इथं मी सुक्कं खोबरं भाजून पाणी न घालता वाटून घेतलं आहे. आता हळद, हिंग अर्धा अर्धा चमचा, दीड चमचा लाल तिखट, दीड चमचा कांदा मसाला टाकून घेतला आहे. हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता मिसळ मसाला दीड चमचा टाकून घ्यायचा आहे. संपूर्ण मिश्रण चांगल्या पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे आणि मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. मसाल्यालाच पूर्ण तेल सुटू द्यायचं आहे. जर तेल सुटलं नाही तर मिसळ आपली फिक्की लागेल, झणझणीत लागणार नाही. आता मोड आलेली मटकी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ती मिश्रणामध्ये टाकून चांगल्या पद्धतीने परतून घ्यायची आहे. परतताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून मटकी चांगली परतल्या जाईल. आता याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. थंड पाण्याचा वापर करू नका, टेस्ट येणार नाही, त्यामुळे गरम पाणी ओतायचं आहे. मिसळ थोडीशी पातळ असते, त्यामुळे पाण्याचा वापर जरा जास्त करायचा आहे. पहा, मिसळ तयार व्हायच्या आधीच किती मस्त अशी झणझणीत तर्री आलेली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपले कुकरला झाकण लावून द्यायचं आहे. जास्ती नाही, फक्त एकच शिट्टी करून घ्यायची आहे. एक शिट्टी झाली, कुकरला प्रेशर बसलं की आपली झणझणीत अशी मिसळ तयार झाली आहे. मस्त सर्विंग प्लेटमध्ये पाव घ्यायचे आहेत, बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे आणि मिसळ घ्यायची आहे. पहा किती मस्त आणि हॉटेल स्टाईल लुक आपल्या मिसळला आलेला आहे. तर मंडळी, ही झणझणीत कुकरमधली पंधरा मिनिटात होणारी मिसळ तुम्हाला कशी वाटली किंवा तुम्ही कुठल्या पद्धतीने मिसळ बनवता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचे बेल आयकॉन नक्की टच करा. त्याने काय होणार आहे, माझ्या नंतरच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मॅसेजद्वारे तुमच्याकडे लवकरात लवकर पोचणार आहे. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मिसळचा बेत नक्की ट्राय करा. चला तर मग पुन्हा एकदा भेटूया अशाच एका झटपट अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.